गेली दोन टप्पे पारगाव, लोणी धामणी, आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागातील परीसरात पोलीस चौकीची मागणी केली जात आहे, परंतु ही मागणी काही केला पूर्ण होताना दिसत नाही. या परिसरात पोलीस आउटपोस्ट झाल्यास येथे घडणाऱ्या घटनांवर नक्कीच आळा बसेल, परंतु ही मागणी पूर्ण होणार की नाही याबाबत पाहुयात शिवसेना नेते अरुण गिरे व अतिरिक्त पोलीस अधीक्षक संदीप जाधव यांच्याशी केलेली ही चर्चा.
काल पारगाव परिसरामध्ये एक मोठी घटना या परिसरामध्ये घडली. कुशाभाऊ पिराजी लोखंडे यांच्या घरावर दरोडा पडला आणि त्या दरोड्यामध्ये त्यांना या ठिकाणी मृत्यू आलेला आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या सौभाग्यवती सुमन हे गंभीर जखमी झालेले आहे. याचा पारगाव परिसरामध्ये इथून पाठीमागच्या वेळेस अशा 2-3 मोठ्या रॉबरी झालेल्या आहेत, परंतु त्याचा तपास आजपर्यंत लागलेला नाही. आमच्या सगळ्यांची मागणी सातत्याने या परिसरात राहिली आहे. कारखान्याच्या परिसरामध्ये साधारणपणे 2-3 हजार लोक आजूबाजूची येऊन राहतात. त्या लोकांच्यामुळं सातत्याने अशा घटना या परिसरामध्ये घडत आहेत. जर कदाचित पोलीस स्टेशनची चौकी त्वरित या ठिकाणी जर उपलब्ध करून दिली तर या परिसरावर कंट्रोल करण्यासाठी त्याचा जास्तीत जास्त उपयोग होईल. आम्ही सगळेजण या परिसरातले सर्व ग्रामस्थ, शिवसेना पक्ष याची मागणी करतोय की या परिसरामध्ये पोलीस चौकी त्वरित पोलीस चौकी होऊन अशा घडणाऱ्या उद्याच्या गुन्ह्यांसाठी आपण एक वेगळी व्यवस्था या ठिकाणी निश्चितपणे करावी, ही भावना आम्ही सगळेजण या ठिकाणी करतोय.
परिसरामध्ये सधन लोक आहेत, शेती बहुल जरी असले तरी, आणि त्यामुळे आता ह्या वर्षीच्या दुष्काळाच्या परिस्थितीत या ठिकाणी मालाविरुद्धचे गुन्हे वाढण्याची शक्यता आहे. लोकांची मागणी पण आहे बऱ्याच दिवसांची की इकडे एखादी चौकी असावी. तर आताच हे गिरे साहेब आहेत, त्यांनी सांगितलं की इथे एक जागा आहे जिल्हा परिषदची, ज्या ठिकाणी पोलिसांची चौकी सुरू करता येईल. तर आम्ही तात्काळ त्या ठिकाणी एक PSI आणि कर्मचारी अशी नेमणूक करून इथलची चौकी आम्ही सुरू करणार आहोत. आज उद्यामध्येच ते काम आम्ही करूया.
Bureau chief Jayesh Shah, Shivner Prime, Ambegaon.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.